ओवीच्या गाडीची चालू आहे फिटिंग आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा. अशा पद्धतीने काय काय घेतलेलं आहे आम्ही, ओवीला किती आनंद झालेला आहे, ओवी डान्स करून कशी दाखवत आहे.
नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलेली आहे पनवेल मध्ये. द्वारकाधीश साडीच्या इथे झालेली आहे शूटिंग आणि आता आपण इलेक्ट्रिक बॅटरीवरची जी गाडी आहे ओवीसाठी टू व्हीलर, ती बघण्यासाठी पनवेल मध्ये आलेलो आहोत. तर आता काय, आता ओवीला आपण बघूया काय घेतोय. काय घ्यायचं भाऊ तुला? ओवीसाठी बाईक बघायला आलेलो आहोत आम्ही इथे. आता इथे भरपूर साऱ्या आहेत बाईक.
आता आम्ही पनवेलमध्ये भाजी मार्केटच्या जो पनवेल आहे तिथे आम्ही पोचलेलो, जिथे तळं आहे तिथे. तर आता तिथनं बघूया ओवीला कशा प्रकारची बाईक आवडते किंवा काय घेतोय आज. तर अजिबात पाहायला विसरू नका ब्लॉग. तर दुकानामध्ये गेलेलो आहोत, तिथे म्हणजे गिफ्ट शॉपिंग म्हणून दुकान आहे पनवेलमधील. तिथे इलेक्ट्रिक बाईक्स खूप छान छान होत्या, व्हॅस्पा पण होती लहान मुलींची आणि इथे जी स्कूटर आहे तीसुद्धा आहे. तर ह्यामधली आता कुठली आवडते त्याप्रमाणे इथे घेणार आहोत. तर आता ओवीला बसवून बघतोय, कारण की तिची हाईट किंवा तिला कसं कम्फर्टेबल वाटतोय त्याप्रमाणे इथे बघणार आहोत. तर ह्या गाडीची आम्हाला किंमत सांगितली होती 4,500 आणि त्या गाडीची काहीतरी 5 वगैरे अशी काहीतरी सांगितली होती. तर आता ही गाडी ओवीला तर मला तर खूप आवडली, कारण की नॉर्मली तिला साठी सेफ्टी पण आहे, दोन्ही बाजूला मोठी चाकं दिलेली आहेत, त्यामुळे ही चाकं असल्यामुळे गाडी काही इकडे तिकडे अशी पडू शकत नाही. आणि गिफ्ट शॉपही असल्यामुळे आतमध्ये सुद्धा बरेच गिफ्ट वगैरे आहेत ह्या दुकानामध्ये. आता इथे व्हॅस्पा पण पिंक कलरची होती, पण मला तेवढी अशी ती आवडली नाही कलर, त्यामुळे त्यांनी आम्हाला गोदामामध्ये नेलं. तर इथे भाजी मार्केट आहे आणि त्याचप्रमाणे इथे लसूण कांद्याचं होलसेल दुकान पण होतं, साईडला दुकान होती.
पुढे भाजी
तर इथनं अशी आम्ही त्यांनी आम्हाला त्यांच्या गोदामाकडे नेलेलं आहे. गोदामाच्या शेजारी आम्ही पाहिलं तर तिथे मच्छी सुद्धा, सुकी मच्छी पण भरपूर सारी असे दुकान होते आणि त्या दुकानामध्ये विकायला होती. पावसाळ्यात तशा प्रकारे सुकी मच्छी एवढी मिळत नाही, पण इथे मी पनवेलमध्ये पहिल्यांदाच एवढी म्हणजे दुकानामध्ये खूप सुकी मच्छी पाहायला मला मिळाली. तर ही मार्केट असल्यामुळे इथे सुकट, आंबाडी सुकट किंवा काहीतरी कसली तरी सुकट इथे खाली ठेवलेली आहे. त्यानंतर दुकानं आहेत इथे मच्छीची. त्याचप्रमाणे त्याच्या शेजारीसुद्धा इथे पहा मोठं असं दुकान लावलेले आहे, मच्छीचंच आहे. आणि हे इथे त्यांचं काही चपलांचं दुकान आहे दुसरीकडे. आणि पुढे गेल्यानंतर त्या जे हे आहेत दुकानदार आहेत ज्यांचे शॉपीचं म्हणजे जे ओवीला जी गाडी बघितली होती त्या दुकानदारांच्या इथे जे गोदाम होतं त्या गोदामामध्ये त्यांनी आम्हाला इथे गाड्या दाखवलेल्या आहेत. त्याच्या शेजारीसुद्धा इथे पण मच्छीचं मोठं दुकान होतं. आता इथली जी गाडी आहे ती कोणती पसंत येते ते आम्ही बघतोय. आवडली तर इथनं घेऊया, नाहीतर मग आम्ही पुढच्या दुकानामध्ये जाऊन दुसऱ्या दुकानांमध्ये सुद्धा बघणार आहोत, कारण पनवेलमध्ये बरीचशी दुकान इलेक्ट्रिक म्हणजे गाडी मिळण्याचं ठिकाण आहे, त्यामुळे तिथेसुद्धा बघणार आहोत. ह्यांच्या फ्रेंड्सनी इथनाच गाडी नेली होती म्हणून आम्ही डायरेक्टली भाजी मार्केटमध्येच पोचलो आणि त्यामुळे इथे बघूया. पण मला पेणपेक्षा खूप स्वस्त वाटली इथली गाडी. ही व्हॅस्पा होती, ब्लू कलरची होती, पण मला ती पण एवढी आवडली नाही. मुलींना कशी पिंक किंवा रेड कलर छान वाटते, तर व्हॅस्पा मला एवढी आवडली नाही. आणि जी दुसरी होती ती पर्पल कलरमध्ये होती, ती पण बघितली, पण अजूनपर्यंत त्यांना म्हटलं की आम्हाला दुकानामध्ये पण दाखवा. आता दुकानामधनं जाताना बघूया काय कोणती गाडी आवडते. आता निघालो आहोत आम्ही तिथे दुकानामध्ये जायला. इथे लसूण वगैरे पण मी लसूणसुद्धा खरेदी केली. ही व्हॅस्पा आहे बघा पिंक कलरची, ही पण छान दिसत होती, पण मला एवढी आवडली नाही. तिच्या सेफ्टीची भीती वाटत होती की ओवी कशी चंचल आहे, पटकन टर्न मारलं पडली वगैरे तर, म्हणून मी ती व्हॅस्पा घेतली नाही आहे. पुढच्या नेक्स्ट टायमाला बघूया, जर का घेतली तर घेऊया. पण अजून पुढे ही गाडी रेड कलरची जी गाडी आहे ती पण बघणार आहोत, जर ती आवडली तर त्यातली घेणार आहोत गाडी. तर आत्ता आतमध्ये जात असताना दुकानदाराशी बोलायला तर ते ओवीला इथे किचन सेट वगैरे सगळं दिसलं आणि हट्ट करून बसली का हेच मला हवे म्हणून. तर ह्या जे आहे शॉपिंगमध्ये तिथे आपण आतमध्ये दुकानामध्ये शिरल्यानंतर बरीचशा वस्तू अशा होत्या. ओवीचं हट्ट आणि मुलांना माहिती आहे की मुलांना काय काय आवडू शकतं, तिथे गेल्यानंतर आपलं काहीही चालू शकत नाही. तर इथे छान छान वस्तू तर होत्याच आणि त्याचप्रमाणे राख्यासुद्धा होत्या. तर मी इथनं राख्यासुद्धा मस्त अशा खरेदी केल्या होत्या, कारण राखी रक्षाबंधन येतोच जवळ, साधारणतः आहेत अजून 15 ते 20 दिवस आहेत, पण त्याच्या अगोदरच माझी खरेदी झालेली आहे. ही जी ओवीला ही किचनचं जे आहे बॅग ती आवडली आहे, त्यामुळे ती घ्यायला सांगा. पण त्याची किंमत आम्हाला 1350 सांगितली. मी यांना म्हटलं की एवढी काय घेऊन उपयोग आहे, ती सगळी खराब करून टाकेल, सारखी भांडी काही ना काही खेळणं चालूच असतं. तर ओवीसारखी ती घेऊनच फिरत होती, ओवीला ते आवडलं असल्यामुळे, पण मी त्याचं नाही घेतली त्यांना तिला मी ते. मी ज्या इथनं राख्या घेतलेल्या आहेत त्या इथे मस्त अशा राख्या होत्या सगळ्या डिझाईनच्या आणि भरपूर साऱ्या किमती कमीपासून ते जास्तीपर्यंतच्या पण मस्त मस्त अशा राख्या होत्या. मला तिथे ज्या आवडल्या त्या मी राख्या इथे घेतलेल्या आहेत. तरी पण अजून ओवीचं चाललं होतं की हीच मला आहे आणि मी त्यांना म्हणत होते की ही 1300 रुपयाला सांगितलेली जी खेळण्याचं जे आहे किचन सेट आहे ते 800ला द्या, तर त्यांनी काही ऐकलं नाही. मग मी इथे ह्या राख्या घेतल्या 11. 11 राख्या म्हणजे ओवीचे 6 भाऊ आणि माझे 5 भाऊ. 5 भाऊ म्हणजे एक वारलेला आहे पण तिथे ठेवायला लागतं. आणि हे ओवीला घेतलेलं आहे. तिला काही करून आईस्क्रीम सेट घेतलं. शेवटी आईस्क्रीम सेट म्हणजे तिला ते खेळायला खूप आवडतं, तर ती त्याच्यामध्येच ती खुश होती. त्यामुळे मला ते पैसे वाचले, तरी पण इथे 600 रुपये तर गेलेच. 600 रुपयाचं ते मला घ्यावंच लागलं तिला. तर आमचे आहो असल्यावर पप्पा जर असले, मुलांना वडील असले की त्यांच्यासमोर आपलं काही चालत नाही, मग ते मुलांसाठी काही घेऊ शकतात आपण नको म्हटलं तरी. आणि इथे पहा, ही मी जी ओवीला गाडी घेतलेली आहे इथनाच, ती गाडीचं त्यांचं बांधणं चालू आहे, म्हणजे जॉईन करणं चालू आहे. गाडीचे पार्ट असतात ते जॉईन करून ही मस्त अशी गाडी घेतलेली आहे ओवीला. आणि एवढी किंमत सांगितलेली असताना ही मी गाडी कितीला घेतली असेल तुम्हाला वाटते? फक्त फक्त 2800 रुपयाला ही गाडी मी तिथनं घेतलेली आहे. तर ओवीला ही गाडी आवडली, त्यामुळे गाडी घेऊन आम्ही गेलेलो आहोत. आता गाडी ठेवलेली आहे इनोवामध्ये आमच्या बसली आहे छानपैकी. ओवी डान्स करते, इतकी आनंदी होती की गाडी मिळालेली आहे आणि त्याचप्रमाणे तिचं खेळणंसुद्धा मिळालेलं आहे. तर आत्ता आम्ही घरी घरूनच जेवण आणलं होतं, त्याच्यामध्ये माझी जेवण, कारण की ओवीला थोडं ताप, सर्दी, खोकला, टायफॉईड झालं होतं, त्यामुळे बाहेरचं काहीच खायचं नाही. डॉक्टरनी सजेशन दिल्यामुळे आम्ही बाहेरचं काहीच घेतलं नाही. त्यामुळे घरचंच जेवण मी सगळं भाकरी, भात, त्याचबरोबर बिरड्याची भाजी होती त्या दिवशी, आमटी होती, ते सर्व बरोबर आणलं होतं. आम्ही दुपारचं जेवण म्हणजेच काय उशीर झालं, त्यामुळे 4 वाजले, तर जेवण तिथंच केलं, मॉलमध्ये गेलो आणि आता रात्रीचे वाजलेले 8.
घरी पोहोचलेलो आहोत. रात्रीचे वाजलेले आहेत 8. ओवीची खरेदी झालेली आहे. ओवीने काय आणलं दाखव, दाखव काय आणलंय, काय आहे ते ओवीचं. हा, ही आहे तर छान अशी किचन सेट आहे आणि ओवीला आणलेली आहे आज एक बाईक. हो, ओवी आता झोपून उठली आणि आम्ही आता वरती झालो. पहा अवस्था अशी झालेली आहे, कारण दुपारी गेलो होतो, जेवण वगैरे तिथेच, मग मॉलमध्ये थोडंसं फिरलो, मॉलमध्ये थोडी खरेदी केली आणि आत्ता घरी पोचलेलो आहोत. रात्रीचे वाजलेले आहेत 8. आता गाडीसुद्धा आणलेली आहे. हां, मग ये, मग दादा उघडते. तर ही आलेली आहे मस्त अशी ओवीची गाडी.
सोड सोड तो सोड सोड एक्सेलेटर सोड सोड. अगं लगेच तो सोडायचा बाबा.
आणि आता ओवीनी गाडीची पूजा चालू केलेली आहे, कारण आपण जशी नवीन गाडी आणल्यानंतर पूजा करतो तशा प्रकारे ओवी बघते आमचे पण गाडी काय पूजा करताना. तिने सुद्धा पूजा केली, नमस्कार केला आणि मग गाडीवरती परत डबल सीट दोघंजणं बसलेली आहेत बहीण भाऊ. तर तुम्हाला कशी वाटली गाडी, आवडली का? आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका.
लाल घाला.